हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता संध्याकाळ होत आलेली आहे, दिवस मावळायला लागलाय, थोडासा टाईम आहे, पण म्हणलं काढावं एक छान व्हिडिओ. सकाळपासून काय व्हिडिओ नाही, कालचा होता तोच अपलोड केला, तर तोच टाकला. आता आज किती वाजले बघता का? का लाईट चालू आहे?
मी म्हणलं फॅन चालू आहे.
नाही, लाईट चालू आहे. मी कानातलं घालायला गेलते त्याच्यामुळं लाईट. तर बाळ काय करते? बाळ बाळ बघते का वर? कोणाकडे बघते? मामाकड? अयो, फुरक्या नको मारू दाव, फुरक्या नको मारू.
नाही, तसं वाजव.
तसं नाही वाजवायचं.
येडं म्हणते.
हम्म? तर हाय बाळ आजीसोबत खेळते छान असं. चला, करायचं आहे छानपैकी स्वयंपाक. आप्पा गेलं गावात, ती आता महागारी आहेस, तर म्हणलं थांबावं, मग नंतर न करावं. काय काय ग? हा, तर आमच्या बाळाने कुठले बिस्किट खाल्लं तू? हो का? बिस्किट मी खाल्लंय आणि कागद तिला दिलाय. धर. असंच आमच्यात मी बिस्किट खाते आणि कागद तिला देते. तर आहेत प्रसादन भैया आहे, दोघं जण. आता म्हणजे त्यांचं कसं झालं, काल जायची होती नाही, काल रविवार रविवार होता मला वाटतं, नाही सोमवार होता, पण काल त्यांना क्रिसमसची सुट्टी होती. आज सकाळनं जायची होती, तर थांबवले आम्ही. आम्हाला काय टाकायचं होतं आहे?
जाळी टाकायची.
ज्वारीला जाय टाकायची म्हणून थांबवली आणि गेली ज्वारीला जाय टाकायला आणि काय झालं हो? हम्म?
टाकायची.
तर काय झालं म्हणलं हात
जर टाकायची आहे ना ग, गुंतून बसायची कंसात.
हात ज्वारी झाली उंच, मोठांली कंस. पण आता काय लय होईल ज्वारी आम्हाला, पण ठेवली पाहिजे. मग हे काय ह्यांनी काय केलं, कडनी शिकडून तिकडून पांगून आली है ना.
हा.
झाकले आता कडनी मध्ये, तर काय झाका आलं नाही त्याला ना. काय म्हणतात आहे तसलं बारकी आहे तवरच.
हम्म.
म्हणजे कंस पडायच्या आधी झाकली पाहिजे, म्हणजे उंच जसं जसं होईल तसं दाणं ही येतील त्याला करून है ना.
हा.
छान असं. तर त्यांना त्याच्यामुळे थांबवलं होतं. आता 4 वाजता सोडवायचं होतं, पण आप्पा काय अजून आले नाहीत. आणि मग माझी बहीण पण येणार आहे उद्याच्याला बाळाला बघायचं संध्याची. रडू नाही हां, तुला बघाय मावशी येणार आहे उद्या माऊ. तर बहीण येणार आहे, त्याच्यामुळे भावाला पण घेतलं थांबून. म्हणलं उद्याच्याला ती येईन 12-1 वाजता, तर मग गाठभेट पडेल, मग जाईल तो 4 वाजता. आणि प्रसाद उद्या सकाळी त्याचा मित्र येतो, त्याच्यासोबत जाईल, कारण की आप्पा पण नाहीत आता आले त्याच्यामुळं. तर आहे तिकडं दोघं जण, एक जण राखतंय कोंबड्या, एक जण बघतोय मोबाईल. तर इकडं मोबाईल बघतोय ही आणि इकडं कोंबड्या. कोंबड्या काय इथं वांगी लागल्या ते, तर आजूबाजूच्या म्हणजे कोंबड्या वगैरे येऊन खातात वांगी, फुलं सगळं, त्याच्यामुळं राखायला. तर आता मी कपडे वगैरे धुस तर ह्यांनीच घेतलं होतं.
बाळाला. आई गेले ते गुरांकडं, आले मगाशी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसं वाटतं ती सांगा व्हिडिओ छानपैकी. आता काही पटांगणात फ्रेश काय झालंय माहिती का, हे आमच्या इथे येतं जिओला रेंज आणि ह्यांची आहे ती वडाफोन, <laughs> वडापाव, VI. तर ह्यांच्या ह्याच्यात काय होतं, रेंजच येत नाही, म्हणून ह्यांना तिकडं लांब लांब जाऊन बघावं लागतंय, येते का. त्याच्यामुळे ती पटांगणात बसतात. आणि मोबाईल कसं आता करमणूक म्हणून नाही, TV बघते संध्याकाळनं आमच्यासोबत, पण आता दुपारनं काय करायचं म्हणून वह्या पुस्तकं बी नाहीत आणले अभ्यास कराय, म्हणून आपलं बघतो का ते. ती तिकडं कुणाला बोलते फोनवर, हे इकडं फोन बघते. तर असेल त्याच्या मम्मीचा किंवा पप्पाचा फोन. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटतोय सांगा व्हिडिओ.